सोनाळा येथे हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला ऐतिहासिक रथोत्सव सोहळा. दहीहंडीनंतर भाविकांना महाप्रसादाचे वितरण. संग्रामपूर, बुलढाणा. संत सोनाजी महाराजांचा ऐतिहासिक रथोत्सव सोहळा सोनाळा येथे अत्यंत भक्तिभावात पार पडला. पंचक्रोशीतील तसेच सातपुडा पर्वत रांगेतील वनवासी, मध्य प्रदेश व गुजरातमधील हजारो भाविकांनी उत्साहाने या सोहळ्यात सहभाग घेतला. गोविंदा गोविंदाच्या गजरात संपूर्ण गाव भक्तिरसात न्हावून निघाले. बावीस फूट उंच आणि सात फूट कळस असलेला असा एकूण एकोणतीस फूट उंच रथ हे यात्रेचे मुख्य आकर्षण ठरले. इंग्रजकालीन काळातील या लाकडी रथाची सजावट फुलांनी करण्यात आली होती. मध्यरात्री रथप्रदक्षिणा सुरू होऊन सकाळी गाव प्रदक्षिणा पूर्ण झाली. भाविकांनी संत सोनाजी महाराजांचे दर्शन घेत श्रद्धाभावाने रथ ओढला. तीनशे वर्षांची परंपरा जपली. दुपारी दहीहंडीनंतर भाविकांना एकशे एकवीस क्विंटल ज्वारीच्या भाकरी, पंचवीस क्विंटल उडदाची डाळ आणि आंबाडीची भाजी असा महाप्रसाद वितरित करण्यात आला. ही तीनशे वर्षापासून सुरू असलेली परंपरा आजही कायम आहे. या प्रसंगी अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि मान्यवरांनीही यात्रेस हजेरी लावून दर्शन घेतले. आमदार डॉक्टर संजय कुटे, कामगार कल्याण मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्यासह अनेकांनी संतांचा आशीर्वाद घेतला. यात्रा परिसरात धार्मिक साहित्य, खेळणी, मिठाई, कपडे, प्रसाद व गृहोपयोगी वस्तूंची दुकाने थाटण्यात आली होती. दर्शनानंतर भाविकांनी खरेदीचा आनंद घेतला. सोनाळा रथोत्सवात सहभागी झालेले महाराष्ट्र, मध्य प्रदेशासह पंचक्रोशीतील हजारो भाविक. Prime Media twenty four news, Manish Tade, Sangrampur, Buldhana.
Shri Sant Sonaji Maharaj हे मूळ बावनबीर गावाचं जन्मगाव आहे त्यांचं आणि त्यांचे आईवडील लहानपणीच, लहान असताना, सोनाजी महाराज असताना वडील वारले. आई त्यांना मामाच्या घरी घेऊन आली. मामा त्यांचे सुखी आहे, सुखी घर डाळ भाकर, आंबाडीची भाजी हा प्रसाद सुरू झाला. प्रसाद घेतल्याने महाराजांचे लोकांचे रोग दुरुस्त झाले. महाराज या रथाची परंपरा ही महाराज हयात असतानापासूनची चालू आहे. पहिले छोटा पाटगाड्यासारखा रथ बनवत होते, मग छोटा बनवला, मग आता मोठा बनवला, तर तो रथा स्वरूपात वाढत गेलं. त्याचप्रमाणे उडदाची डाळ भाकर पाहिजे याचे स्वरूपात वाढत गेलं. आज रोजी एकशे एकवीस क्विंटल ज्वारी, पंचवीस क्विंटल उडदाची डाळ असा महाप्रसाद असतो. महाप्रसाद हा दरवर्षी कार्तिक पौर्णिमेच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे बीजेला असतो. कार्तिक पौर्णिमेला महाराजांच्या रथाला तेल लागते. पहिले पाण्यानं स्नान होते, मग तेलानं स्नान होते. मग संध्याकाळी महाराजांची पालखी मिरवणूक गावातून निघते. दुसऱ्या दिवशी सोनाजी महाराजांच्या मंदिरावरती महाराजांच्या समाधीची महापूजा होते. महापूजा संस्थांचे अध्यक्ष प्रल्हाद वामन कुटे यांच्या हस्ते असते. तीच पूजा तशी तीच पूजा रथाची पूजा बारा वाजता असते रात्रीला. तीच पूजा संस्थांचे अध्यक्ष प्रल्हाद वामन कुटे यांच्या हस्ते असते. निघतो. गावामध्ये प्रकाश बाबा चौकामध्ये मग सोनाळा गावात प्रदक्षिणेसाठी निघतो. सोनाळा गावामध्ये प्रकाश बाबा चौकामध्ये मध्यस्थान आहे, तिथं तो मुक्कामाला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता तिथून प्रदर्शनाला सुरुवात होते व इथं साडे अकरा बाराच्या दरम्यान इथं स्टॉप येतो. इथं आल्यानंतर दहीहंडीचा कार्यक्रम होतो. त्यापूर्वी मोठमोठे महाराज लोकांचे कीर्तनाचे कार्यक्रम, तुकाराम गाथा हे सात दिवसापासून चालू असतात. आज काल्याचे कीर्तन झाले. काल्याचे कीर्तन झाल्यानंतर तेच आम्ही टाळ मृदंगाच्या गजरात रथाकडे गेलो. रथावर दहीहंडीचा कार्यक्रम पार पडला, दहीहंडीचा उत्सव झाला. तिथून आम्ही रथातून परत सोनाजी माझ्या मंदिरात आलो. तिथं महाआरती झाली. महाआरती होऊन आता सांगता झाली, कार्यक्रमाची सांगता झाली व महाप्रसादाला सुरुवात झाली. महाप्रसादामध्ये आमचे बाकी स्वयंसेवक, बाकी आमचे दोन ट्रस्टी व गावाकडचा भरपूर सहकार्य आहे आणि त्याच्यातून आमचा सारा हा उत्सव आनंदाने दरवर्षी जवळपास तीनशे वर्षापासूनचा हा उत्सव चालू आहे आणि आज सोनाजी महाराजांच्या कृपेने हा पुढे बी चालू.